गुड मॉर्निंग, नमस्ते. एक नवीन व्हिडिओमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे आणि माझं नाव आहे कमलाकर कुंभारे. आणि आज आपण जाणून घेणार आहेत हा बनवलेला आहे शेड, याच्याविषयी. हा एक लो बजेट शेड बनवलेला आहे. मी तुम्हाला आतून दाखवतो आणि किती खर्च झाला, काय काय आणलं ते सगळं आज दाखवतो. हा बघा, बाहेरून असा शेड आहे आणि आतमधून आता दाखवतो. आतमध्ये हे आहेत, ही जाळी लावलेली आहे, ही 4 फूट आहे आणि इकडे आहे ती 3 फूट. आता ही जाळी आणलेली आहे आणि त्याच्यावरती हे ग्रीन नेट बांधलेलं आहे आणि ह्या मेढी वापरलेल्या आहेत. ह्या 3-6 मेढी आहेत आणि ही पत्र, असा करून एकूण खर्च झालेला आहे 12 ते 13 हजारामध्ये हा पूर्ण शेड तयार झालेला आहे. आणि हा एक लो बजेट आहे. आणि खालची जमीन ही अशीच आहे, कोबा वगैरे काही केलेलं नाही मिळत. हे ग्रीन नेट आहे ते जवळजवळ 1100 ते 1200 रुपयाचे आणलेलं. आणि ही जाळी आहे ती 3 ते 3,500 आणि ही पत्र आणि ह्या सिमेंटच्या मेढी, असं करून टोटल खर्च 12 ते 13 हजार रुपये झालेला आहे. आणि हे बनवलेलं आहे ब्रूडिंगसाठी, ह्याचे फक्त जवळजवळ ह्याचा खर्च आहे 1200पर्यंत, म्हणजे असा टोटल 15,000च्या खालीच झालेला आहे खर्च. 12 बाय 16चा बनवलेला आहे इथून ते इथपर्यंत. आणि हे अंडी घालण्यासाठी हे डबे ठेवलेत. इकडे कोंबडीने 2 अंडे दिलेत, इकडे आहेत. आणि ही पिल्ली काढलेली आहेत ती. हे आहे ते कोंबड्यांना बसायला आहे रात्री. आता ही पिल्लू आहेत. आणि ही मी जाळी आणलेली होती जी जवळजवळ 100 फूट आणलेली आणि याचा खर्च काहीतरी 3000 पर्यंत झालेला. पण ही जाळी टिकाऊ नाही मिळत, कारण की हे बघ इथे फाटले, जे घुस वगैरे असतात ते कुरतडून टाकतात, त्याच्यामुळे ही काही घेऊन फायदा एवढा नाही झाला. आता नवीन आणायला लागेल स्टीलची. तारेचं कंपाऊंड केलं तर ते टिकेल तरी. आणि जे हे कंपाऊंड आहे ते वाढवायचे आहे, तर हे इथपर्यंत करायचं आहे इकडे पूर्ण, जे कोंबड्या फिरतात तिकडे परत.
इकडेपर्यंत. ही बघा, इकडे कोंबडी फिरत आहेत. आता हे पूर्ण कंपाऊंड करायचं आहे. हे हा एवढा एरिया पूर्ण, म्हणजे जी कोंबडी आहे ती याच्यामध्येच फिरते, बाहेर जाणार नाही. आणि एवढी आता लहान पिल्लं आणि मोठे हे कोंबडे पकडून जवळजवळ 100 कोंबडे झालेले आहेत. त्याच्यामुळे एवढे यांना सांभाळायला थोडं टेन्शनच आहे आणि एवढ्या याच्यावर देखरेख ठेवायला तर त्रास होईल. आणि जे एखादं बाहेर गेले तर परत आले की नाही आले काही समजणार पण नाही. त्याच्यामुळे पूर्ण कंपाऊंड केलं तर ह्याच्यातच राहतील. तर ही पिल्लू 1 महिन्याची झालेली आहेत आणि ही एवढी मोठी झालेली आहे. ही बघा, आता ही लहान आहे तोपर्यंत मी ह्यांना ह्याच्यात ठेवू शकतो. मोठी झाल्यावर ह्याच्यात नाही ठेवू शकणार, कारण की ते एवढी मोठी होतील आणि एवढ्याशा जाग्यात फिरायला त्यांना त्रास होईल, म्हणून त्यांना एक ना एक दिवस बाहेर काढायला लागेल. ही पिल्लू आहेत ती 4-5 दिवसाची झालेली आहेत, 10 रुपयेवाली. बघू कशी वाढतात, नाहीतर मग जास्त घेऊ. तर असा आहे हा आपला सेड, एकदम लो बजेटवाला. आणि हा आहे घराच्या पाठीमागे. य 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 य.